श्री स्वामी समर्थ. आज आम्ही तुम्हाला एक सुंदर कथा सांगणार आहोत ज्याच्या फक्त श्रवणाने तुमच्या घरात सुख समृद्धी आणि धनाचा वर्षाव होईल. चला कथेला सुरुवात करूयात. एकदा भगवान महादेव माता पार्वतीला म्हणतात की या तीन गोष्टी माणसाने कधीही कुणालाही सांगू नये. जो माणूस तीन गोष्टी इतरांना सांगत नाही तो कधीही गरीब राहत नाही. तेव्हा माता पार्वती म्हणते की हे भोलेनाथ, अशा कोणत्या तीन गोष्टी आहेत ज्या माणसाने जर इतरांना सांगितल्या नाही तर त्याला कधी दुःख आणि समस्याचा सामना करावा लागणार नाही. तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणतात की हे पार्वती, मी आज पृथ्वी तलावावर एका साधूच्या वेशात भक्ताला दर्शन देऊन त्याला या तीन गोष्टी सांगणार आहे. तर मित्रांनो, ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका आणि या कथेला अर्धवट सोडून जाण्याची चूक करू नका, कारण ही कथा ऐकल्याने तुमच्या मनोकामना पूर्ण होतात आणि तुमची अधुरी इच्छा असेल ती पण पूर्ण होते. त्यामुळे ही कथा पूर्णपणे ऐका. प्राचीन काळामध्ये एक बलरामपूर नावाचं गाव होतं. त्या गावात सुंदरशेठ नावाचा एक व्यापारी राहत होता. त्याची पत्नी सुशीला होती. ते दोघेही खूप प्रेमळ होते आणि एकमेकांच्या साथीने आनंदी जीवन जगत होते. सुंदर सुशीलाच्या प्रत्येक इच्छेचे पूर्ण करायचा. सुंदर सुशीलाच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करायचा. त्याच्या घरासमोर एक सुंदर बाग होती. त्या बागेत एक मोठा वटवृक्ष होता. त्या वृक्षाखाली एक ऋषी तपस्या करायचे. सुंदर आणि सुशीला त्या ऋषीचे मनोभावे पूजन करायचे. एकदा सुंदरला व्यापारात फार मोठा नफा झाला. खुश होऊन तो घरी आला आणि सुशीलाला ही बातमी सांगितली. सुशीलाने आश्चर्य व्यक्त करत विचारले, इतका नफा कसा झाला? तुम्ही यासाठी काय केले? सुंदरने सांगितले की तो दूरवर असलेल्या राधानगरीमध्ये जाऊन स्वस्त दरात धान्य खरेदी करतो आणि ते आपल्या बाजारात आणून जास्त दराने विकतो. सुशीला ही बोलकी स्वभावाची होती. तिला आपल्या नवऱ्याच्या यशावर फार अभिमान होता. तिने आपल्या नवऱ्याच्या या यशाची बातमी सर्व गावात पसरवली. तिने सांगितले की तिचा नवरा किती हुशार आहे आणि कसा तो राधानगरीतून धान्य आणून विकतो. गावातील इतर व्यापारी ही बातमी ऐकून सुंदरच्या याच पद्धतीचा अवलंब करू लागले. लवकरच बाजारात धान्याची भरपूर आवक झाली आणि धान्याचे भाव कमी झाले. सुंदरचा व्यापार मंदावू लागला. तेव्हा मग एके दिवशी तो बागेमध्ये चिंतेत बसला असताना तिथे ऋषी येतात. खरं तर त्या ऋषींचे रूप घेऊन प्रभू भोलेनाथ तिथे आलेले असतात.
आणि मग ते त्याला विचारतात की काय झालं सुंदर, तू एवढा चिंतेत का? तेव्हा तो सांगतो की माझा व्यापार पूर्णपणे मंदावला आहे. एकाएकी खूप सारे व्यापारी तयार झाले आहेत आणि ते सुद्धा तिथूनच स्वस्त दरात धान्य आणत आहेत जिथून मी आणायचो, आणि त्यामुळेच आता माझे ग्राहकही कमी झालेले आहेत. माझा धंदा पूर्णपणे कमी झालेला आहे. मग तेव्हा ते त्याला विचारतात की तू ही गोष्ट चुकून कोणाला सांगितली तर नव्हती ना? तेव्हा तो सांगतो की नाही, मी कुणालाही सांगितले नाही, फक्त मी एका व्यक्तीला सांगितली, ती म्हणजे माझी बायको. एके दिवशी तिने मला विचारलं कशा प्रकारे नफा कमवता? तेव्हा मी तिला सांगितले होते की मी राधानगरीमधून स्वस्त दरात धान्य आणून ते आपल्या बाजारात विकतो. तेव्हा सुंदर शेठला ऋषी म्हणतात की तू असं करायला नको होतं, तू तुझ्या बायकोला हे सगळं सांगायला नव्हतं पाहिजे, सुशीलामुळे झालं आहे. आणि मग त्यानंतर त्याला ऋषी म्हणतात की घरातील काही गोष्टी इतरांना सांगणे योग्य नसते. मी तुला आता एक कथा सांगणार आहे ज्यामधून तुला समजणार आहे त्यांच्या कोणत्या तीन गोष्टी आहेत ज्या कोणी कितीही जवळचा असला तरीही त्याला चुकूनही सांगू नये, त्याच्यामुळे तुम्हाला कधीही गरिबी येणार नाही. एक अमरपूर नावाचं गाव होतं आणि त्या गावामध्ये एक व्यक्ती राहत होता. तो अत्यंत गरीब होता. त्याची परिस्थिती हालाकीची होती. तो त्यांच्या कुटुंबाला एक वेळेस भोजनसुद्धा देऊ शकत नव्हता. गरिबीमुळे त्याला सातत्याने अपमान सहन करावा लागायचा. कधी कधी तर त्याला अन्नाची व्यवस्था न झाल्याने त्याला आणि त्याच्या घरच्याला एकदा जेवण करून रात्री तसे झोपावे लागायचं. एक दिवस त्याची बायको त्याला म्हणाली की आपल्याकडे तर पैसेच नाहीये, सकाळचं खाल्लं तर संध्याकाळी भेटेल का नाही याची सुद्धा शाश्वती नाहीये. हे असं कुठपर्यंत चालणार? मी काहीही करून घर चालवेल, पण तुम्ही एक काम करा की तुम्ही पैसे कमवण्यासाठी मोठ्या शहरात जा. एखाद्या व्यक्तीजवळ कितीही पैसा असेल आणि त्याला काम नसेल तर त्याचा पैसा निरर्थक आहे. तो एक ना एक दिवस संपणारच आणि आपण जर कामच केलं नाही तर उपाशी राहण्याची वेळ येईल. त्यापेक्षा आपण छोटी मोठी का होईना कुणाच्या तरी हाताखाली मोलमजुरी करावी. बायकोच्या वारंवार हट्टापायी मग तो माणूस पैसे कमवण्यासाठी बाहेर पडला. जंगलाच्या मार्गाने तो शहराच्या दिशेने जात होता. खूप जास्त प्रवास केल्यामुळे तो थकला होता आणि मग त्याने समोर बघितलं तर एक वडाचे झाड होतं. त्याच्या फांद्या जमिनीला टेकत होत्या. सावली बघून मग त्याला वाटलं की तिथे थोडीशी विश्रांती करावी, म्हणून तो त्या झाडाखाली जाऊन बसला. तो गरीब व्यक्ती त्या सावलीला आराम करत होता. तेवढ्यातच त्याला दिसलं की एक साप त्या वडाच्या झाडावर चढत आहे.
तेव्हा त्याने त्या सापाकडे अजून लक्षपूर्वक पाहिले आणि विचार केला की हा साप या उंच अशा वडाच्या झाडावर का चढत असेल. तेव्हा त्याने बघितले की वर पोपट आणि मैनाचे घरटे होते. त्या घरट्यामध्ये पिलं होती आणि साप येत असलेला बघून ती मोठमोठ्याने ओरडत होती. तेव्हा त्या माणसाला समजतं की हा दुष्ट साप त्या 6 पिलांना खाण्यासाठी झाडावर जात आहे. आणि मग तेव्हा तो विचार करतो, आता तर मी त्या पिलांना बघितलं आहे आणि मी जर या सापापासून त्या पिलांना वाचवलं नाही तर मला पाप लागेल. म्हणून म्हणतो पटकन त्या झाडावर चढला आणि त्या सापाला मारून खाली टाकले. त्यानंतर मग तो परत झाडाखाली उतरला आणि त्या झाडाच्या सावलीत निवांत झोपला. तेवढ्यात मग पोपट आणि मैना तिथे आली. तेव्हा पोपट आणि मैना बघून त्या पिलाने सर्व हकीकत सांगितली की एक दुष्ट साप आम्हाला खाण्यासाठी आला होता, पण जो खाली माणूस झोपला आहे त्याने आमचे प्राण वाचवले. आज आम्ही जिवंत राहिलो नसतो, त्यांचे आपल्यावर ऋण झाले आहे. मग तेव्हा पोपट आणि मैना त्या माणसाजवळ जाते आणि त्यांचे आभार मानते. पुढे ती त्याला विचारते, तुम्ही या घनदाट जंगलातून कुठे जात आहात? तेव्हा तो तिला सांगतो की मी पैसे कमवण्यासाठी मोठ्या शहरात जात आहे. या जंगलातून जात असताना मी थकलो होतो आणि त्यामुळे सावलीमध्ये विश्राम करण्यासाठी या झाडाखाली आलो. तेव्हा मी बघितलं की एक दुष्ट साप तुझ्या पिलांना खात होता, त्यामुळेच मग मी त्याला मारलं. तेव्हा पोपट आणि मैना म्हणते, तुमचे माझ्यावर फार उपकार झाले, कारण की लेकराशिवाय जीवन नाही, लेकराशिवाय या जगात जास्त कोणीही प्रिय नाही आणि तुम्ही पण तर आपल्या लेकराच्या मोठ्या शहरात पैसे कमवण्यासाठी जात आहात. आता तुम्ही आमच्या लेकराचे प्राण वाचवले आहेत, त्यामुळे आता आम्ही तुमच्या लेकरांची भूक मिटवणार आहोत. तेव्हा ते सांगतात की आम्ही पोपट आणि मैना नावाचे पक्षी आहोत. आम्ही नेहमी किमती मोती खातो आणि आम्ही असं ऐकलेलं आहे की मनुष्यासाठी हा मोती फार महत्त्वाचा आहे. काही मोती देतो, ते तुम्ही बाजारात विकून टाका, त्याच्यातून जे पैसे मिळवाल त्याच्यात तुम्ही खाण्यापिण्याच्या गोष्टी घेऊन या आणि आजपासून आमच्या लेकरांचे रक्षण करण्यासाठी तुम्ही इथेच राहा. तेव्हा मग त्या गरीब माणसाने विचार केला की तसं पण मी शहरात काम करून पैसे कमवणार होतो, पण जर मला इथेच पैसे जर भेटत असतील तर काय हरकत आहे. त्यानंतर मग तो बाजारात ती मोती घेऊन जातो. तो बाजारात विकतो आणि त्याच्यातील पैशाने तो खाण्यापिण्याचे सामान आणतो. थोड्याच दिवसात मग तो त्या झाडाखाली झोपडी बांधतो आणि तिथे राहू लागतो.
आणि तिथे राहून पोपट आणि मैनाच्या मुलांचे रक्षण करू लागला. त्यामुळे पोपट आणि मैना बिनफिकीर झाले. मग तो गरीब माणूस पोपट आणि मैनांच्या मुलाचे रक्षण करण्याची नोकरी करू लागला. आता हे करत करत त्याला 2 महिने झाले. मग त्याला त्याच्या मुलाबाळाची आणि बायकोची आठवण येऊ लागली. तेव्हा तो पोपट आणि मैना यांना म्हणाला की मला माझ्या मुलाबाळांची आणि बायकोची आठवण येत आहे, तर काही दिवसांसाठी मी जाऊन येऊ का? तेव्हा पोपट आणि मैना म्हणाले की आता तुम्ही जाऊ शकता, कारण की आता माझी मुलं देखील उडण्यालायक झाले आहेत, त्यामुळे आता कशीही भीती उरली नाही. आणि जाताना त्या गरीब माणसाला खूप सारे मोती देतात. त्यानंतर तो माणूस मग आपल्या घरी येतो आणि घरी आल्यानंतर बायकोच्या हातात ते मोती देतो आणि खूप सारे पैसे देखील देतो. त्यामुळे त्याची बायको फार खुश होते. तेव्हा त्याची बायको त्याला विचारते, एवढे सारे धन आणि मोती तुम्हाला कुठून भेटले? तेव्हा तो गरीब माणूस सांगतो की मी पोपट आणि मैनाकडे नोकरी करत होतो, त्यांच्या मुलांना सांभाळण्याची जबाबदारी माझ्यावर होती, त्या बदल्यात ते मला मोती द्यायचे. हे मोती फार अनमोल आहेत. हे आपण विकून आपलं छानसं घर बांधू शकतो, आपल्या मुलांना कपडे देखील घेऊ शकतो आणि आपली गरिबी कायमची दूर करू शकतो. त्यानंतर मग हा गरीब माणूस बाजारात जातो, तो मोती विकतो आणि मग स्वतःसाठी चांगले घर बांधतो आणि मुलांना कपडे घेतो, बायकोला दागिने घेतो. सगळं काही आनंदात चालू असतं. आणि मग एके दिवशी त्याचा नगरचा राजा प्रतापसिंग हा आजारी पडतो आणि मग त्यांचा वैद्य त्याला म्हणतो की महाराज, आता फक्त यावर एकच इलाज आहे, जर तुम्ही एका पोपटाच्या पिल्लाचे मांस जर तुम्ही खाल्लं तरच तुम्ही या आजारातून बरे होऊ शकता. त्यामुळे मग राजा नगरामध्ये दवंडी पेटवतो की जो कोणी पोपटाच्या पिल्लाचे मांस आणून देईल त्याला मी खूप सारे सोने नाणे देईल. हळूहळू ही गोष्ट सर्व नगरामध्ये पसरते. तर एके दिवशी नदीवर कपडे धुवायला गेलेली असताना तिथे काही महिला चर्चा करत असतात की राजाने दवंडी पेटवली आहे की जो कोणी तो पोपटाच्या पिल्लाचे मांस आणेल त्याला राजा खूप सारे सोने नाणे देणार आहे. हे ऐकल्यावर गरीब व्यक्तीची बायको म्हणते की यात काय मोठं आहे, माझा नवरा तर 2 महिने पोपट आणि मैना यांच्याकडे नोकरी करून आला आहे, त्याच्यासाठी तर हे मांस आणणं काहीच अवघड नाही. आणि मग या महिलांच्या मार्फत हळूहळू ही खबर राजापर्यंत पोहोचली. राजाला कळालं की आपल्या राज्यात एक असा माणूस आहे ज्याने पोपट आणि मैना यांच्याकडे नोकरी केलेली आहे आणि तो नक्कीच आपल्याला पोपटाच्या पिल्लाचे मांस आणून देऊ शकतो. मग राजाने दवंडी पेटवली की त्या माणसाला लवकरात लवकर इथे घेऊन या.
त्या गरीब व्यक्तीला राजासमोर हजर केलं जातं. मग राजा त्या गरीब व्यक्तीला म्हणतो की तू त्या पोपट आणि मैनाकडे नोकरी केली आहेस ना, तर मला त्या पोपटाच्या पिल्लाचे मांस आणून दे. तेव्हा मात्र माणूस म्हणतो हे अशक्य आहे, कारण की ज्यावेळेस त्यांना माझ्याकडे काहीच नव्हतं, माझी मुले बाळे उपाशी होते, तेव्हा त्यांनीच मला मदत केली आहे आणि आता मी त्यांच्याशी दगाफटका कसं करू? पोपट आणि मैनाच्या पिल्लांना मी वाचवलं होतं, त्यांचा मी रक्षक होतो आणि आता मीच कसं त्यांचा भक्षक बनू? तेव्हा मात्र राजा म्हणतो हे जर काम तू केलं नाही तर मात्र मी तुझ्या मुलांना आणि बायकोला कारागृहात टाकून त्यांना मृत्यूची शिक्षा देईल. तेव्हा तो गरीब माणूस घरी जातो आणि त्याच्या बायकोला म्हणतो की हे तू काय केलंस, तू कशाला आपल्या घरातील गोष्टी इतरांना सांगितल्या, त्यामुळे आता आपण मोठ्या संकटात सापडलेलो आहोत. ज्या पोपटामुळे आज आपली गरिबी दूर झाली त्या पोपटाच्या पिल्लाला आणून जर दिले नाही तर राजा आपल्या कुटुंबाला शिक्षा देणार आहे, ती पण मृत्यूची. तेव्हा ते ऋषी सुंदरशेठला म्हणतात घरातील काही गोष्टी कुणालाही सांगू नये. पहिली गोष्ट म्हणजे आपल्या घरात किती धन आहे आणि पैसे येण्याचा स्रोत काय आहे. दुसरी गोष्ट कुटुंबातील वाद. कुटुंबात वाद होणे सामान्य आहे, परंतु हे वाद इतरांना सांगणे योग्य नाही. हे तुमच्या कुटुंबाच्या प्रतिमेला धक्का लावू शकते आणि तुमच्या नातेसंबंधांना बिघडवू शकते. तिसरी गोष्ट व्यक्तिगत समस्या. तुमच्या किंवा तुमच्या कुटुंबाच्या व्यक्तिगत समस्या इतरांना सांगू नयेत. हे तुम्हाला अस्वस्थ करू शकते आणि इतरांना तुमच्याबद्दल गैरसमज होऊ शकतात. चौथी गोष्ट आर्थिक परिस्थिती. तुमच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती इतरांना सांगणे योग्य नाही. हे तुमच्या कुटुंबाच्या प्रतिष्ठेवर परिणाम करू शकते. पाचवी गोष्ट घरातील रहस्य. घरातील काही रहस्य असतात जी फक्त कुटुंबाच्या आतच राहणे चांगले असते. हे रहस्य बाहेर पडल्यास तुमच्या कुटुंबाच्या शांततेला धोका निर्माण होऊ शकतो. सहावी गोष्ट म्हणजे घरातील वैयक्तिक गोष्टी, जसे की नवरा बायकोतील प्रेम. सातवी गोष्ट म्हणजे आपली काय कमजोरी आहे आणि आपली जी प्रगती होत आहे तिचं राज कधीही कोणाला सांगू नये. खास करून ती गोष्ट आपल्या बायकोजवळ सांगू नये, ज्या गोष्टीमुळे आपल्या घरातील मानप्रतिष्ठा धोक्यात येईल, घरामध्ये मतभेद निर्माण होऊन घरामध्ये फूट पडू शकेल. कारण असं म्हणतात की या गोष्टी स्त्रियांच्या पोटामध्ये जास्त काळ राहू शकत नाही, त्या लवकरच आपल्याजवळ असलेल्या किंवा इतर लोकांना त्या सांगतातच.
मग तो गरीब माणूस म्हणाला की हे प्रिये, तुझ्या एका चुकीमुळे आपल्या पूर्ण परिवारावर संकट आले आहे. तू जर ही घरातील गोष्ट बाहेर सांगितली नसती तर आपण सुखाने राहिलो असतो. आता मला त्या जंगलात जाऊन पिल्लांना आणावंच लागेल. तो जंगलाच्या दिशेने पोपटाच्या पिल्लाला आणण्यासाठी जातो आणि मग ते लांबूनच पोपटाची पिल्ले त्या गरीब व्यक्तीला पाहतात आणि खूप आनंदी होतात, आनंदाने नाचू लागतात. पण तेवढ्यातच पोपट मैना त्यांना म्हणतात की हा गरीब माणूस तुम्हाला रक्षण करण्यासाठी नाही तर तुम्हाला त्या राजाकडे घेऊन जाण्यासाठी आलेला आहे, ज्या राजाला तुमचं मांस खायचं आहे. तेव्हा ती पिल्लं म्हणतात की त्या गरीब माणसामुळेच आमचे प्राण वाचले होते आणि त्यामुळेच आज आम्ही जिवंत आहोत. आज तो गरीब माणूस संकटात आहे म्हणून आम्हाला त्यांची मदत करावीच लागेल. तेव्हा पोपट आणि मैना म्हणतात की तुमच्या दोघांपैकी एकाला त्यांच्यासोबत जावं लागेल आणि तो कधीही परत येणार नाही, हे तुमच्या लक्षात येते का? त्यावर ते पिलं म्हणतात, असं जरी असेल तरी पण दोघांपैकी एक आम्ही त्यांच्यासोबत नक्की जाणार आणि त्या गरीब माणसाची मदत करणार. त्यानंतर तो गरीब माणूस त्या झाडाखाली पोहोचतो. त्यानंतर पोपट मैनाला आपले सर्व दुःख सांगतो. त्याच्यातील एक पिल्लू त्याच्यासोबत जाण्यासाठी तयार होतं आणि मग एक पिल्ल्याला घेऊन तो गरीब माणूस राजाकडे जातो आणि त्या राजाला पोपटाचं पिल्लू देतो. राजा त्या पोपटाच्या पिल्ल्याला एका पिंजऱ्यात ठेवण्याचे आदेश देतात आणि मग ते पोपटाचं पिल्लू पिंजऱ्यामध्ये ठेवलेलं असतो. तेवढ्यातच आपण बघतो तिथे राजकुमार आणि त्याचे काही मित्र येतात. त्यांचे मित्र म्हणतात, अरे त्या पोपटाला बाहेर तर काढ, किती सुंदर पोपटाचे पिल्लू आहे, आपण त्याच्यासोबत खेळूयात. आणि मग राजकुमार त्याचं म्हणणं ऐकून त्या पोपटाला पिंजऱ्याच्या बाहेर काढतो. पण त्याला हे माहीत नसतं की आपल्या वडिलांनी वैद्याच्या सांगण्यावरून स्वतःचा आजार दूर करण्यासाठी या पोपटाच्या पिल्ल्याला आणलेलं असतं आणि दुसऱ्या दिवशी ते त्याला खाणार असतात. तो राजकुमार ज्यावेळेस त्या पोपटाच्या पिल्लाला पिंजऱ्यातून बाहेर काढतो तेव्हा तो पोपटाचे पिल्लू आकाशात उडून जाते आणि मग ते पिल्लू आपल्या आईवडिलांजवळ पोहोचतं. तेव्हा पोपट मैना त्याला विचारतात की तुझी सुटका कशी झाली? त्यावर तो सगळी हकीकत सांगतो. तर इकडे राजाला ज्यावेळेस कळतं की राजकुमाराने पोपटाच्या पिल्ल्याला सोडून दिलेलं आहे, त्यावेळेस मात्र त्याला फार राग येतो आणि तो राजकुमाराला शिक्षा देतो हे नगर सोडून जाण्याची. आणि मग राजकुमार नगर सोडून जात असतो, तो एकटाच असतो. तेव्हा मात्र ते पोपट आणि मैना त्याला बघतात आणि ते पिल्लाला म्हणतात की तुझ्या तिथून उडून येण्यामुळे त्या राजकुमाराची ही अवस्था झालेली आहे, त्यामुळे आता तुला राजकुमाराची साथ द्यावी लागेल. ती पोपटाचे पिल्लू जवळ जाती, राजकुमाराला लगेच ते ओळखू पण येते. मग तेव्हा तो पोपटाचे पिल्लू म्हणतो की हे राजकीय, माझ्यामुळे तुमची ही अवस्था झालेली आहे, त्यामुळे आजपासून मी तुमच्यासोबतच राहणार आहे.
त्यानंतर मग ती पोपटाचे पिल्ले आणि राजकुमार फिरत फिरत जात असताना एका बागेत पोहोचतात. त्या बागेत एका सुंदर राजाची राजकुमारी तिच्या मैत्रिणीसोबत आलेली असते. राजकुमार त्या राजकुमारीला बघतो आणि मग तो तिच्या प्रेमात पडतो. त्यानंतर ती तिथून निघून जाते. राजकुमार आता तिच्याच विचारात राहू लागतो. तेव्हा मग पोपट म्हणतो की मी राजकुमारीच्या कक्षात जातो आणि तिथे तुमचा रुमाल ठेवतो आणि येताना तिची ओढणी घेऊन येतो. रात्री पोपट राजकुमारीच्या कक्षात जातो आणि तिथे राजकुमाराचा रुमाल ठेवतो आणि राजकुमारीची ओढणी घेऊन तो परत राजकुमाराकडे येतो. आणि मग ज्यावेळेस राजकुमारीला राजकुमार तो रुमाल बघते त्यावेळेस तिला लक्षात येतं की कोणीतरी पुरुष आपल्या कक्षामध्ये आला होता आणि मग तिच्या कक्षाबाहेर अजून कडक पहारा दिला जातो. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी पोपट परत एकदा राजकुमारीच्या कक्षात जातो आणि तिथे राजकुमाराने लिहिलेली चिठ्ठी ठेवतो आणि तिथून निघून येतो. मग राजकुमारी ती चिठ्ठी बघते. त्या चिठ्ठीत लिहिलेलं असतं की राजकुमारी, मी तुम्हाला काही दिवसाखाली बागेत बघितलं होतं. मी तुमच्या प्रेमात पडलेलो आहे आणि मला तुम्हाला भेटायचं आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या राजवाड्याजवळ असलेल्या बागेत या, तिथे मी असेल. हे ऐकल्यानंतर राजकुमारीला मात्र राग येतो. राजकुमारी म्हणते, एवढी कोणाची हिंमत झालेली आहे की मला चिठ्ठी पाठवण्यापर्यंत त्याची मजल गेली आहे. दुसऱ्या दिवशी राजकुमारी आपल्या मैत्रिणीसोबत त्या बागेत येते. तेव्हा तो पोपट त्यांना भेटतो. पोपट त्यांना म्हणतो की हे राजकुमारी, आधी मला वचन द्या की आमच्या राजकुमाराला भेटल्यानंतर तुम्ही त्यांना बंदिस्त करणार नाही किंवा त्यांचीही तक्रार तुम्ही तुमच्या वडिलांकडे करणार नाही. मग तेव्हा राजकुमारी त्याला वचन देते की मी तसं काही करणार नाही, फक्त मला तू कोण होता चिठ्ठी लिहिणारा त्याच्यापर्यंत ने. मग तेव्हा राजकुमारी तिथे जाते. तेव्हा तिथे राजकुमार उभा असतो. मग राजकुमारला बघून राणी मात्र मोहित होते, कारण की राजकुमार दिसायला फारच सुंदर असतो, देखणा असतो आणि त्याचं ते रूप बघून राजकुमारी मोहित होते. आणि मग राजकुमार तिला सगळं काही सांगतो की नेमकं काय घडलं आणि माझी अवस्था का झाली आहे. त्यानंतर काही दिवस जातात आणि मग राजकुमारी म्हणते की काही जरी झालं तर माझे वडील आपलं लग्न करून देणार नाही, त्यामुळे आपण पळून जाऊया. आणि राजकुमार आणि राजकुमारी मग तिथून पळून जातात आणि ते एका ठिकाणी झोपडी करून राहू लागतात. एके दिवशी मग जोराचा पाऊस येतो आणि त्या पावसामुळे यांची झोपडी वाहून जाते. नदीला पूर आल्यामुळे राजकुमारी आणि राजकुमार देखील वाहून जाऊ लागतात. तर या दोघांची ताटातूट होते आणि तो पोपट जे असतो त्याची सुद्धा ताटातूट होते. मग राजकुमारी एका किनाऱ्यावर जाऊन पोहोचते.
तिथला एक सैनिक तिला बघतो आणि राजाला याची कल्पना देतो. त्या नगरीतला राजा तिला आपल्या राजवाड्यावर घेऊन जातो. राजकुमारी एवढी सुंदर असते की तो राजा तिच्या प्रेमात पडतो. जाग आल्यानंतर तो तिला लग्नाची मागणी घालतो, पण ती त्याच्याकडून काही वेळ मागून घेते, कारण तिचं तर पहिलेच त्या राजकुमाराशी लग्न झालेलं असतं. आणि मग त्यानंतर आपण बघतो की ती राजकुमारी राजाच्या नगरीमध्ये राहू लागते. ती रोज बाहेर जायची, गरिबांना मदत करायची, भिकाऱ्यांना दानधर्म करायची आणि असंच एके दिवशी ती गरिबांना अन्न देत असताना तिथे त्यांच्या लाईनमध्ये राजकुमार येऊन बसलेला असतो आणि राजकुमाराला बघताच त्या राजकुमारीला फार आनंद होतो आणि त्यानंतर हे दोघेजण तिथून निघून जातात. जंगलातून जात असताना त्या पोपटाला हे दोघेजण दिसतात आणि पोपट राजकुमाराजवळ जातो. तेव्हा पोपटाला बघून त्या दोघांनाही फारच आनंद होतो. मग त्यानंतर हे दोघेजण परत आपल्या राज्यात जातात आणि राजकुमार आपल्या वडिलांना भेटतो आणि त्यांना सगळं काही सांगतो. त्यांच्यासोबत तो पोपट देखील आलेला असतो आणि मग तो सांगतो की तुम्ही ज्यावेळेस मला नगरीमधून हाकलून दिलं त्यावेळेस या पोपटानेच माझी साथ दिली आहे, ज्याला तुम्ही मारून खाणार होतात. आणि मग तेव्हा राजाला आपली चूक कळते. मग तो राजा राजकुमार आणि राजकुमाराला स्वीकार करतो आणि सन्मानाने वागवतो. तर या कथेवरून आपल्याला शिकायला भेटतं की घरातील कुठलीही गोष्ट इतरांना सांगू नये, कारण जर आपण असं केलं तर त्याचा किती मोठा फटका आपल्याला बसू शकतो. वेळ सांगून येत नाही, त्यामुळे आपण आपली काळजी घेतली पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंटमध्ये जय भोलेनाथ असं लिहा.